नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेचा एक नवीन प्रोमो समोर आलेला आहे. त्या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की काव्या जी आहे ती आता आजारी पडलेली दिसते. तिला खूप ताप आलेला असतो आणि त्याच नंतर आता मात्र ती काही एक खात नसते. सारखीच तिच्या रूम मध्ये जाऊन बसलेली असते, झोपलेली असते. ती नंदिनी ताईचे काही ऐकत नसते. मित्रांनो, याच वेळी मात्र आता जो पार्थ आहे तो काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच वेळी तो आता काव्यापाशी जातो आणि बोलतो की काव्या, तुम्ही जर काही खाल्लं नाही तर मीही काही खाणार नाही. त्यानंतर मात्र काव्या तरी देखील ऐकत नसते, परंतु जबरदस्तीने बळजबरीने काव्याला आता गोळ्या घ्यायच्या असतात. त्यावेळी मात्र पार्थ जो आहे तो काव्याला खूप म्हणजे हे करतो, फोर्स करतो आणि तो तिला खायला लावतो. तर मित्रांनो, काव्या आता सूप पिते आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये अतिशय दोघे जण एकमेकांच्या जवळ आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर मित्रांनो, हे सगळं काही जीवा रूमच्या बाहेरून बघत असतो, ऐकत असतो. आता जीवाला अतिशय दुःख होत असतं, त्रास होत असतो. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला हा सीन लवकरच पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला ही मालिका आवडते का आणि तुम्ही ही मालिका पाहताय का? त्याचप्रमाणे तुम्हाला असेच नवनवीन अपडेट्स पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.